Arogya Jagruti.
नमस्कार सर्व दहावीच्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला दहावीच्या परीक्षेनिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देते. मी जयश्री सोनकवडे, प्रादेशिक उपायुक्त, समाज कल्याण विभाग इथून बोलत आहे. छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि परभणी असे चार जिल्हे आहेत. या चार जिल्ह्यांमध्ये 11 निवासी शाळा अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी आहेत. यामध्ये जवळपास 2200 विद्यार्थ्यांचा प्रवेशित आहेत. त्यापैकी 300 ते 400 विद्यार्थी दहावीची परीक्षा देणार आहेत. नुकतंच आम्ही निवासी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी क्रीडा महोत्सवाचा कार्यक्रम घेतला. विभागीय स्तरावरच्या क्रीडा स्पर्धा आयोजित करून विविध स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदवला आणि ती संधी त्यांना उपलब्ध करून दिली. त्यामध्ये आम्ही दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी कॉपीमुक्त अभियान राबवण्याचा आम्ही तिथं शपथ घेतली आणि प्रत्येक विद्यार्थ्यांकडून शपथ घेतली की मी दहावीची परीक्षा देणार आहे, ती कॉपी न करता देणार आहे. भले मी त्या परीक्षेत नापास झालो तरी चालेल, मी लगेच मला जूनमध्ये परत परीक्षा देण्याचा मला संधी आहे, पण मी कुठलीही कॉपी करणार नाही. मी स्वतः अभ्यास करून स्वतःच्या अभ्यासाच्या आणि बुद्धिमत्तेच्या जीवावरती मी ती परीक्षा देणार आहे. अशी शपथ आम्ही आमच्या निवासी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून घेतलेली आहे. त्याचबरोबर मला इतरही दहावीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना सांगण्यास आनंद होतोय की ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास केलाय त्यांचा पेपर निश्चितच चांगला जाणार आहे. पण ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास कमी आहे किंवा त्यांना अभ्यासात काही अडचणी आल्या, मार्गदर्शन मिळालं नाही, किंबहुना काही अडचणीमुळे त्यांचा अभ्यास झाला नाही, किंवा काही काही विद्यार्थी तर काम करून घरामध्ये पैसे देतात, त्यामुळे त्यांना पुरेसा वेळ अभ्यासासाठी मिळत नाही. तर अशी मुलं जर भविष्यात नापास होतील किंवा कमी मार्क मिळतील तर त्या विद्यार्थ्यांनी नाराज न होता लगेचच आपली तयारी करायची आणि जून महिन्यामध्ये जी परीक्षा आहे ती परीक्षा त्यांनी द्यायची आहे. दहावीच्या परीक्षेच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी आपलं मानसिक स्वास्थ्य आणि शारीरिक स्वास्थ्य हे अत्यंत पॉझिटिव्ह, ऑप्टिमिस्टिक ठेवण्याची गरज आहे. कारण तुम्हाला जे काही येतं ते घाबरून न जाता व्यवस्थित पद्धतीने जर तुम्ही पेपरमध्ये लिहिलात तर नक्कीच तुम्हाला तुमचे मार्क वाढवण्यासाठी तिथे मदत होऊ शकते. त्यामुळे न घाबरता आपल्याला जे काही येते त्या प्रश्नांचे उत्तरे अगोदर लिहा आणि जे काही कमी तुमचा अभ्यास आहे त्याचे उत्तर शेवटी लिहा. अक्षर स्वच्छ काढा, शुद्ध लेखन हे करा आणि वेळेमध्ये तुम्ही पेपर पूर्ण करा. आणि पेपर लिहिताना पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा, सकारात्मक विचार ठेवा की माझा पेपर चांगला जाणार आहे आणि मी चांगलंच मार्क मिळवणार आहे. हा विचार मनोमनी सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी ठेवावा. आणि येणाऱ्या यश किंवा अपयश आपल्या जीवनामध्ये येत असतं. अपयश आलं तरी त्याला घाबरून न जाता पुढे ती स्टेप आपल्याला पुढे जायची आहे, याचा विचार सर्वांनी करायचा आणि कुठलाही वाईट विचार विद्यार्थ्यांनी त्यांच्या मनामध्ये आणायचं नाही, असं आव्हान मी आपल्याला आज करत आहे. आणि सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना मी इथे दहावीच्या परीक्षेच्या निमित्ताने इथे हार्दिक शुभेच्छा देते आणि सर्वांचा पेपर चांगला जाईल आणि सर्व विद्यार्थी जवळपास उत्तीर्ण होतील अशी आशा बाळगते. मी जयश्री सोनकवडे परत एकदा आपल्याला शुभेच्छा देते. धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है. आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं. यहाँ हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है. यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है. हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं. दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक, हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं. हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है. पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है. हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है. हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों. साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं. साथ में हम बदलाव ला सकते हैं.